और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
कल्याणमध्ये मराठी हिंदी वादातून एकोणवीस वर्षीय अर्णव खैरे या तरुणाने आपलं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. लोकल ट्रेनमध्ये हिंदीत बोलल्यामुळे चार ते पाच जणांनी त्याला मराठीत बोलत नाहीस का असं म्हणत मारहाण केल्याचा आरोप आहे. या मारहाणीच्या मानसिक तणावातून अर्णवने पाऊल उचललं.
घटना घडली, माझा मुलगा नेहमीप्रमाणे कॉलेजला निघाला. सकाळी ट्रेनमध्ये बसून जात असताना त्याला ट्रेनमध्ये धक्काबुक्की लागत होती. तर समोर त्याच्या एक हिंदी भाषिक होता. <clears throat> आता तो कुठला होता ते मी असं सांगू शकत नाही की तो यू पीचाच होता की कुठला होता. तो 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 समजून गेला असेल त्याच्या कदाचित राहणीमानावरून, म्हणून तो बोलला की तो हिंदी भाषिक मुलगा होता आणि त्याला मी सांगितलं माझ्यावर धक्का येतो आहे, म्हणून तो त्याला हिंदीतून त्यांनी सांगितलं की भाई थोडा आगे धक्का दो, मेरे ऊपर धक्का आ रहा है. तर त्याच्या प्रवासी बाकीचे प्रवासी होते त्यांनी डायरेक्ट त्याच्या कानाखाली मारला आणि मारता मार मार एक पहिल्यांदा मारला आणि त्याला सांगितलं की तुला मराठी बोलता येत नाही का, मराठी बोलायची लाज वाटते का? आणि त्याला अजून माझा मुलगा घाबरत घाबरत मला हे सांगत होता की तुला मराठी बोलायला लाज वाटते का? आणि त्याचा मी त्याला परत विचारलं की तुला काय भरपूर मारलं का? हा पप्पा ते बरेच लोकं होते आणि मला घाबरवलं, त्या मी खूप घाबरलो होतो म्हणून मला मुलुंडला उतरायचं होतं, तर मी ठाण्याला उतरून नंतर पुढे कॉलेजला गेलो.
काय म्हणजे आत्महत्या कशी केली मुलाने?
सर तो ह्या तो घाबरला होता, कारण आम्ही घरामध्ये कधी त्यांना शिवी माहीतच नाही, आम्ही घरामध्ये कधी शिवी पण देत नाही, कधी अभद्र शब्द पण वापरत नाही. जे आपले चांग चांगले संस्कार असे कामाला येतात सर. आपण ज्यांना चांगले संस्कार देतो की बाबा तू भांडण करू नको, आणि कदाचित माझ्या मुलाला मी रफटफ बनवायला पाहिजे होतं, म्हणजे त्यांनी त्यांनी पण प्रतिकार केला असता, पण त्यांनी प्रतिकार केला नाही. तो बोलला की, आणि मम्मीला पण त्यांनी सांगितले, मम्मी मला वाढवायचं नव्हतं म्हणून मी सब गपचूप तिकडनं निघालो आणि मी ठाण्याला उतरलो आणि ठाण्याला उतरून पुन्हा तो मुलुंडला कॉलेजला गेला.
पोलिसांकडे तक्रार केली आहे, पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांना, आपल्या कोळशेवाडी पोलिसांना आम्ही तक्रार केलेली आहे आणि आम्हाला त्यांच्यावर भरोसा आहे, ते त्यांचं इन्व्हे इन्व्हेस्टिगेशन त्यांच्या पद्धतीने करतील.
काय तुम्ही मेसेज देणार लोकांना?
मॅसेज मी हाच देणार की आता ह्या भाषेवरनं वाद होणं, मी काय पॉलिटिकल नाही आहे, मला काय पॉलिटिकल पार्टीची मला काय घेणं देणं पण नाही आहे. फक्त एवढंच सांगेन की असले प्रकार पुन्हा घडू नयेत, बस मला एवढंच बोलावं बोलायचं आहे. माझा मुलगा तर गेला, माझा मुलगा परत आता येणार नाही आहे, पण असले असल्या वादातून असले प्रकार पुन्हा घडू नयेत आणि पुढचे असेच प्रकार घडत असतील तर ते वाचावेत, इतर लोकांचे प्राण वाचावेत, एवढीच माझी.
मुलगा काय करत होता?
माझा मुलगा केळकर कॉलेजमध्ये आता S Y B S C करत होता, फर्स्ट इयरला होता आणि तो साईड बाय साईड त्याला डॉक्टर बनायचं होतं, म्हणून त्याचे ते प्रयत्न चालू होते. नीट नीटची एक्झाम साठीचे प्रिपरेशन चालू होती त्याची. त्याला डॉक्टर बनण्याचं स्वप्न होतं त्याचं.
कशी आत्महत्या केली त्यांनी, काय केलं?
सर, ते बोलायला लावू नका ना, मी शेवटी बाप आहे. मला या सगळ्या गोष्टी मला त्या त्याच त्याच आठवतात नाही.
अठरा नोव्हेंबर रोजी ही घटना उघडकीस आली असून कोळसेवाडी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास सुरू केलाय.
अ, कोळसेवाडी पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये अ, सहजीवन सोसायटी आहे तीसगावला. तेथे एक एकोणीस वर्षाचा मुलगा अर्णव खरे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन अ, आत्महत्या केलेली आहे अशी माहिती मिळाल्यानंतर अ, आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे, ए डी आर दाखल केलेला आहे. अ, त्याची हकीकत अशी आहे की त्यांच्या वडिलांनी पोलीस स्टेशनला येऊन सांगितलेलं आहे की कालच्या दिवशी अम, ट्रेनमध्ये मुलगा जात असताना त्याचा अ, गाडीत चढण्यावरनं गर्दीमध्ये काही मुलांशी वाद झाला आणि त्या मुलांनी मारलं, त्याच्यात तो मानसिक तणावाखाली होता. त्या कारणास्तव त्यांनी घरी येऊन आत्महत्या केली असावी असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही ए डी आरच्या दाखल केलेला आहे. आमच्या महिला पोलीस अधिकारी तोडकर तपास करीत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गुरव साहेब आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास आमचा चालू आहे ए डी आरचा.
हा जो मुलगा आहे, हा काय करत होता, ठाण्याला कशाला चालला होता?
मुलगा हा शिक्षणासाठी केळकर कॉलेजला जातो अ, असं ते- त्याच्या वडिलांनी आतापर्यंत आम्हाला सांगितलेलं आहे.
जी ट्रेनमध्ये अं, जी मारामारी झाली ती का हिंदी भाषेला मराठी भाषेला जाऊन झाली?
त्यांच्या बोलण्यावरनं अ, असं सांगितलं आहे, त्यांच्या खबरमध्ये आहे की पुढे जाण्यावरनं मराठी का बोलतो, हिंदी का बोलतो, असं मराठी बोल, अ, मराठी मुलांनीच मराठी अ, हिंदीत कशाला बोलतोय असं विचारणा केली होती, असं त्यांचं म्हणणं आहे खबरमध्ये. अ, त्या अनुषंगाने सविस्तर अ, चौकशी आणि अ, तपास करण्यात येत आहे. अ, रेल्वे स्टेशनच्या काही अ, लोकांना विचारपूस होईल आणि C C T V footage वगैरे घेऊन आम्ही पुढील तपास करू.
तरुणाच्या कुटुंबियांनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.